ही आहे कोसिय जातक कथा. एका जन्मी बोधिसत्व ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आले होते. वयात आल्यावर चार वेद आणि सर्व शास्त्रे यामध्ये ते पारंगत होते. वाराणसी नगरीतील पुष्कळ तरुण त्यांचे शिष्य झाले होते. त्यांचा एक ग्रामवासी शिष्य अध्ययन पूर्ण झाल्यावर काशीतील एका मुलीशी विवाह करून तेथेच घरदार बांधून राहत होता. पण त्या तरुण ब्राह्मणाची बायको अत्यंत दुष्ट होती. तिच्या बाह्य रूपाविरुद्ध तिचे गुण होते. बिचारा तरुण तिच्या रूपाला भुलून ती जे म्हणेल ते करण्यास तो तत्पर असे. सकाळी उठून पोटात दुखण्याचे निमित्त करून ती बाई अंथरुणावर पडून राही व नवऱ्यास म्हणे की माझ्याने काही करवत नाही, तुम्ही चांगले जेवण करून घातल्याशिवाय माझी पोटदुखी बरी व्हायची नाही. बिचाऱ्या नवऱ्याने घरातील सगळी कामे करावी एवढेच नव्हे तर ती जे म्हणेल ते तिला द्यावे व कधी कधी आपण अर्ध्याच पोटी राहावे असा क्रम चालविला होता. अर्थात त्या बाईचा रोग आणखीनच वाढत गेला. तिचे शरीर पुष्ट होत गेले, परंतु तिच्या पोटदुखीला काही गुण पडेना. गरीब बिचारा तरुण तिच्या रोगाने अतिशय कंटाळून गेला होता. एके दिवशी बोधिसत्वाच्या दर्शनाला गेला असता बोधिसत्व त्याला म्हणाले, काय रे, आजकाल तू कुठे दिसत नाहीस? तुझा चेहरा देखील अगदी फिकट दिसतो. तुझे सर्व काही ठीक चालले आहे ना? तेव्हा तो तरुण बोधिसत्वांना म्हणाला, गुरुजी, मी निरोगी आहे, पण माझ्या तरुण बायकोच्या रोगाने मला भेडसावून सोडले आहे. दिवसेंदिवस तिचा रोग वाढतच जात आहे व त्यामुळे माझ्या जीवाला चैन पडत नाही. तेव्हा बोधिसत्व त्या तरुणाला म्हणाले, असा तिला रोग तरी कोणता आहे? काय ताप येतो किंवा अन्न रुचत नाही की होते तरी काय? तरुण ब्राह्मण म्हणाला, तिला ताप तर मुळीच नाही, अन्न चांगले खपते, एवढेच नव्हे तर रोज नवीन नवीन पक्वाने तिला फार आवडतात. तिचा रोग म्हटला म्हणजे तिचे पोट दुखते. मी घरात असेपर्यंत कोणतेही काम तिच्याने करवत नाही. मी बाहेर जातो तेव्हा ती इकडून तिकडे फिरत असते असे माझ्या ऐकण्यात आले आहे. कदाचित बिछाण्यात पडून कंटाळा आल्यामुळे ती तसे करीत असेल.
काही असो, तिच्या या पोटदुखीने माझे हाल होत आहेत एवढेच खरे. बोधिसत्वाने बाईला कोणता रोग झाला असावा हे तेव्हाच ताडले होते व त्या तरुणाला ते म्हणाले, मी एक या रोगावर उत्तम औषध तयार करून देतो, पण तुझी बायको ते खुशीने घेईल असे वाटत नाही. तिच्यावर जबरदस्ती करावी लागेल. प्रसंग आला तर तिच्यावर चाबकाचे चार तडके ओढण्याची तुझी तयारी आहे काय? तो तरुण म्हणाला, गुरुजी, आपण हे काय विचारता? आपली आज्ञा मला मान्य आहे. तिचा रोग बरा होत असला तर चार सोडून दहा फटके मारले तर त्यात काय दोष आहे? बोधिसत्वाने गोमूत्रातून चिराईत वगैरे कडू औषधे उकळून त्याचा काढा बनविला व काही वेळेपर्यंत तो तांब्याच्या नव्या भांड्यात ओतून ठेवला. दुसऱ्या दिवशी त्या तरुण ब्राह्मणाला बोलवून बोधिसत्व म्हणाले, हा काढा घेऊन जा व तुझ्या बायकोला दे. बरोबर एक चाबूक घेऊन जाण्यास विसरू नकोस. त्या तरुणाने तो काढा आपल्या बायकोला नेऊन दिला. तेव्हा ती त्याच्यावर फार संतापली व म्हणाली, मला हा काढा नको पाहिजे. तुपा लोण्याने जर माझा रोग बरा होत आहे व मला गुण पडत आहे तर मग विनाकारण ह्या काढ्यात पैसे का घालायचे? तो तरुण तिला म्हणाला, पण आजपर्यंत तुपा लोण्यावर पुष्कळ पैसे खर्च करण्यात आले, तरी पण तुझा रोग बरा झालाच नाही. आज चांगले पक्वान्न खावे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा पोटदुखीला सुरुवात व्हावी. आता आमच्या गुरूंनी तयार करून दिलेला हा काढा आहे, हा घेतल्याशिवाय तुझा रोग बरा होणार नाही. तेव्हा त्या खादाड्या बाईने निरनिराळ्या मार्गाने नवऱ्याची समजूत घालण्याचा बराच प्रयत्न केला होता. पण त्या तरुणाने साफ सांगितले की हा काढा घेतल्याशिवाय तुझा रोग बरा होणार नाही. हा काढा घेतला नाही तर तुला चाबकाचा मार मिळेल. तेव्हा त्या बाईने मोठ्या कष्टाने त्या काढ्याचा एक घोट घेऊन बघितला. तो तिला इतका कडू वाटला, तिचे तोंड वाकडे तिकडे होऊन तिला चक्कर आला. थोड्या वेळाने ती सावध झाली व नवऱ्याला ती म्हणाली, मला हा काढा घ्यावयास लावू नका. आजच्या दिवसाची मुदत द्या, तर माझा रोग आपोआप बरा होईल असे मला वाटते.
तेव्हा तो तरुण म्हणाला, हा काढा असाच ठेवून देतो व तुझा रोग एक दोन दिवसात साफ बरा झाला नाही तर त्याचा तुझ्यावर पुन्हा प्रयोग करण्यात येईल. बाईचा रोग तात्काळ बरा झाला. आपल्या नवऱ्याच्या गुरुसमोर आपले डावपेच चालायचे नाही असे जाणून पूर्वीचा सर्व खोडसटपणा तिने टाकून दिला व आपल्या नवऱ्याची ती मनोभावे सेवा करू लागली.